आता एक महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येत आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झालाय. अक्षय शिंदेची रिमांड संपल्याने पोलीस ट्रान्झिट रिमांडमध्ये त्याला तळोजा जेलमध्ये घेऊन जात असताना हा सगळा प्रकार घडलाय. अक्षय शिंदेने पोलीस कर्मचाऱ्याची बंदूक खेचण्याचा प्रयत्न करून तीन गोळ्या झाडल्या. अक्षय शिंदेने पोलीस अधिकारी निलेश मोरे यांचीच बंदूक खेचली होती. या झटापटीत पोलीस अधिकारी निलेश मोरे यांना गोळी लागली असून ते जखमी झालेत. यावेळी पोलिसांनी स्वसंरक्षण करताना त्याच्यावर गोळी झाडली, ज्यामध्ये अक्षय शिंदे जखमी झाला होता. त्याला कळवा रुग्णालयात नेण्यात आलं होतं, जिथे त्याचा मृत्यू झालाय, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पाहूयात ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.
असं आहे की त्याच्या पूर्व पत्नीने एक तक्रार केली होती लैंगिक अत्याचाराची. त्या संदर्भात चौकशी करण्याकरता वॉरंट घेऊन चौकशी करता त्याला नेण्यात येत होतं. त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून फायर करण्याचा प्रयत्न केला, पोलिसावर फायर केलं, हवेत फायर केलं. त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे. या संदर्भात त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी अजून अधिकृत घोषणा करायची आहे, पण जी काही माहिती आहे त्याप्रमाणे बहुधा मृत्यू झालेला असावा. त्यामुळे हे कुठलंही प्रवोक किंवा याच्यामुळे झालेलं नाही, तर एक प्रकारे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेली केलेला हा गोळीबार आहे, ज्याच्यामध्ये या आरोपीचा मृत्यू झालेला.